या ठिकाणी मुलीचे वडील व मुलाचे वडील गाठीभेटी या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत.
झालं, नारळ द्या त्यांच्या
ते एकमेकाला विधिपूर्वक
त्याचा नंबर असला का नाही, का नंबर घ्या तुला सांगू का, तो पण नवीन बिझनेस आपल्या संकेत का म्हणायला लागला हे
सांगायचं आणि द्यायचं त्यांना. मुलाचं तुमचं असलेलं नातं सांगा त्यांना आणि द्या.
मुलाचा वडील.
त्या स्प्लेंडरचा पण तो नंबर आहे म्हणून
ठेवून टाका, घ्या तुमच्या हातात. हे घ्या, त्यांच्या हातात साखर भरा, द्या साखर त्यांच्या.
त्याचा तो नंबर
घ्या की साखर घ्यायची थोडीशी, खाऊन टाका, खाऊन टाका, खाऊन टाका.
काय
ठेवा तिकडे बाजूला.
मी सांगतो आणि मी ओपन.
दादा इथं ठेवा,
मुलीचे वडील मुलाच्या वडिलांना टॉवेल, टोपी, श्रीफळ देऊन
टॉवेल घाला खांद्यावर.
गाठीभेटीचा कार्यक्रम आता सुरू होत आहे.
नारळ दे, नारळ नाही तर ठेवा म्हणलं होतं त्यांना.
मुलाकडील 5 व्यक्ती, मुलीकडील 5 व्यक्ती यांचा गाठीभेटीचा कार्यक्रम अगदी काही क्षणात या ठिकाणी संपन्न होणार आहे.
आपल्याकडचे अजून 5 जण पाहिजे आहेत, 4 जण पाहिजे आहेत. हे घ्या, मुलीशी असलेलं तुमचं नातं सांगून त्यांना नारळ द्या.
जरा समोर बघा दोघंही, दोघंही समोर बघा.
ते नारळ हात लावा आणि तिकडे समोर बघा फोटोला,
इकडे बघा, एक मिनिट समोर बघा इथं, एक मिनिट.
खाऊन टाका आणि गळा भेट करून तिकडे बघा.
गळाभेट.
ओके,
तिकडे दोघांनी तिकडे लक्ष द्या,
ओके.
चेहरे समोर राहू दे दोघांचे चेहरे
तिकडे बघा चेहरा, दोघांचे हे चेहरे
समोर.
हा, इथं समोर तसंच.
ओके,
मुलाकडील 5 व्यक्ती
द्या. थांबा,
आणि मुलीकडील 5 व्यक्ती यांचा गाठीभेटीचा कार्यक्रम संपन्न होत आहे.
मुलाशी तुमचं असलेलं नातं सांगून त्यांच्या हातात द्या. ते
हॅलो,
त्यांना सांगून द्या, मला नका सांगू.
ऐकायला त्यांचा आवाज येईना मला,
ठेवून टाका हे इथे शेजारी, हे तुमचं ठेवून टाका, ते घ्या, त्यांना द्या आणि सांगा तुमचं असलेलं मुलीशी असलेलं नातं सांगा.
हा, इथं समोर बघा दोघंही,
आवाज येईना.
झालं,
समोर हात लावून समोर बघा,
एक मिनिट थांबा, मी फोन करतो, नंबर पाठव
हात लावा त्याला एकमेकांना आणि तिकडे पलीकडे बघा समोर.
समोर बघायचं.
जरासं. एक मिनिट, एक मिनिट, दोघंही समोर बघा.
ओके ओके.
तुम्ही त्यांना भरवा आणि गळा भेट करून समोर बघा. तिकडे गळा भेट करा आणि समोर बघा, त्यांच्या हातात द्या.
बेटा.
तिकडे धरा हातातच धरा आणि तिकडे समोर बघा.
हा, इथं समोर दोघंही समोर.
झालं ना, गळा भेट करा आणि तिकडे समोर बघा,
या पुढं.
समोर बघा.
ओके, समोर. एक मिनिट. ओके, ठीक आहे.
झाला फोटो काढला. साखर द्या आणि गळा भेट करून घ्या एकमेकांना. साखर द्या तुम्ही त्यांना द्या.
गळाभेट करा. हा द्या आणि तिकडे समोर बघा. हा ठेवा इथं दोघांनी एकमेक.
ओके.
ओके, चला.
एक मिनिट हल नका. ठीक आहे, सांग.
अक्षतासाठी नवरी मुलगी सजून तयार आहे.
एक मिनिट समोर बघा दोघेही.
मुलाचे मामा मुलाच्या पाठीमागं नवरा मुलगा आपल्या पत्नीस पेढा भरवत आहे.
एक मिनिट समोर बघा. ठीक आहे. मामा थोडंच पुढं सरका, थोडंसं बस. ओके.
साऊंड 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 बंद करा ना.
एक मिनिट कॅमेऱ्यामध्ये बघायचं. ओके, ठीक.
दीदी समोर जरा.
विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लां वरदरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोऽस्तुते.
एक मिनिट दीदी.
सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलम्. येषां हृदयस्थो भगवान् मङ्गलायतनं हरिः. कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान. बल्लाळं मुरुडं विनायकमहं चिन्तामणिस्ते वरं लेण्याद्रिङ्गिरिजात्मकं सुभपति कुर्यात् सदा मङ्गलं शुभमंगल सावधान. सिन्धु पाणिभ्यां मणिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रति सावधान. कृष्णो राजमणिः सदा विजयते. कृष्णौ रमेशं भजे. कृष्णेनाभिहता निशाचरजमौ कृष्णाय तस्मै नमः. कृष्णान्नास्ति परायणं परतरं कृष्णस्य दासोऽस्म्यहम्. कृष्णे चित्तलयः सदा भवतु मे. कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान.
अंतिका मधुपुरी माया अयोध्यापरी श्रीमद्वारवती सपुण्यजनका विख्यात पृथ्वीवरी क्षेत्रे धर्मपरायणे अनुपमे जीवर निली कौतुके ते कल्याण वधूवरा सहितुके कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
आणि मनातल्या मनात थोडं थोडं आणि अजिबात
आली ही शुभकारणी मधुघटी आनंद चोहीकडे आला आपण सर्व थोर मिळोणी सदभाग्य हे लाभले आभारी तुमचे वधूवर पिते लोभासी त्या वाढवा देवोणी शुभकामना सुजन हो टाळी आता वाजवा शुभमंगल सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं लक्ष्मणाभ्यो नमः. जेवण केल्याशिवाय कोणीही जायचं नाही अशी लग्न मालकाची कळकळीची विनंती आहे. जेवण केल्याशिवाय कोणी जायचं नाही अशी लग्न मालकाची कळकळीची विनंती आहे. स्प्रे बंद करा.
जरा पुढे सरकतो भैया, त्या बाजूला हात वर घ्यायचा जरा.
तिकडला हात खालती घ्या. हा हात वरती घ्या. हा तिकडे बघ.
ओके, दोघे समोर इकडे स्माइल राहू दे.
माल्यादीनी सुगंधी मालत्यादीनी वैप्रभो मयार्थानि पूजार्थं पुष्पाणि
दोघे समोर.
चला,
प्रतिगृह्यताम्.
एक मिनिट.
जेवणाचा कोणी राहिला असेल तर.
समोर इकडे समोर,
कॅमेऱ्यामध्ये लक्ष द्या, कॅमेऱ्यामध्ये.
इकडे दोघांनी पण. ओके,
ह्यो हात खाली थोडासा घ्यायचा.
थोडा वर घे, थोडा वर घे, थोडा वर वर वर. हा तिथे घे जरा, जरा वर हात घे या बाजूला, वर वर घे रे.
हा, बस. ओके, कॅमेऱ्यामध्ये बघा दोघे कॅमेऱ्यामध्ये.
हलायच नाही लगेच.
एक मिनिट.
ओके,
ओके, ठीक. कॅमेऱ्यामध्ये लुक द्या दोघे समोर. कॅमेऱ्यामध्ये बघा.
इथं समोर
मयार्थानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम्.
ठीक आहे, एक मिनिट दोघे.
प्रतिगृहप्रवेशार्थं ज्योतिः सर्वदेवानां दीपशान्तिमोत्तमम् आत्मज्योतिः परन्धामं दीपोऽयं प्रतिगृह्यता. आहे तसं
जरा ठीक आहे.
हरिभक्त पारायणकार रघुनाथ खोत बावची यांच्या चिरंजीवाच्या लग्न सोहळ्यासाठी आमंत्रितांना भोजनाचा स्वाद दिला जात आहे.
घ्या, शिस्तीनं घ्या.
नाही काय? हा, तेच म्हणतो अजून बरं काय रे ते.